आपलं हे प्रत्येक मतदाराच प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे आपण सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीत मतदान करायलाच पाहिजे आपला मतदानाचा पवित्र हक्क आपण सर्वांनी बजवायचा आहे या निमित्ताने आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने प्रसारित करण्यात आलेलं पत्र या ठिकाणी आपण घेत आहोत प्रत्येकाने आपला हात पुढे करायचा आहे आपण ती शपथ घेणार आहोत कृपया माझ्या मागे देशाच्या लोकशाही परंपरांचे आम्ही जतन करू आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश युवाही युवाही प्रलोभना करता प्रलोभना करता मतदान करू मतदान करू धन्यवाद